नमस्कार मित्रांनो, आज आपण लाडकी बहीण योजना या विषयावर मोजक्या शब्दात बोलणार आहोत. खरं तर एखादी योजना राबवत असताना त्या योजनेतून राज्याला काही फायदा होणार आहे का, किंबहुना राज्याच्या तिजोरीवर किती भार पडणार आहे, राज्याचं वार्षिक उत्पन्न किती, त्या ठिकाणी होणारा खर्च किती, या सगळ्या बाबींचा विचार करून एखादी योजना राबवली जाते आणि केवळ लोकप्रियता मिळवण्यासाठी, मतांचं राजकारण करण्यासाठी काही योजना जुमलेबाज म्हणून, राजकीय जुमला म्हणून राबवल्या जातात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या लाडकी बहीण नावाची जी योजना आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण, खरं तर या योजनेचा येणारा वार्षिक खर्च अर्थमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे जवळपास 40,000 कोटी आहे. मित्रांनो, 40,000 कोटीमध्ये किमान वर्षामध्ये 4 MIDC उभ्या राहिल्या असत्या, पंचतारांकित MIDC, म्हणजे साधारण एक 10,000 कोटी भूसंपादनासाठी गेले असते, पायाभूत सुविधांसाठी 10,000 कोटी गेले असते आणि कमीत कमी खर्चामध्ये उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी, अनुदान देण्यासाठी, उद्योग उभा करण्यासाठी त्या ठिकाणी काही सबसिडी देता आली असती आणि हजारो महिला, मुली, युवक यांच्या हाताला काम मिळालं असतं आणि राज्याच्या GDPमध्ये भरघोस वाढ झाली असती, राज्याच्या उत्पन्नामध्ये भरघोस वाढ झाली असती. परंतु आम्हाला इथल्या युवकांच्या बेरोजगारीचं पडलेलं नाही, आम्हाला इथल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं पडलेलं नाही. महाराष्ट्रामध्ये नवीन उद्योगधंदे उभे राहावेत याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. फक्त आम्हाला सत्ता मिळाली पाहिजे आणि सत्ता मिळवून ती सत्ता फक्त आपल्या बगलबच्चांना मोठं करण्यासाठी वापरायची, या संकुचित विचारसरणीचा परिपाक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असल्याचं त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. 40,000 कोटीमध्ये ग्रामीण भागातील चांगले रस्ते होऊ शकले असते. ग्रामीण भागामध्ये छोट्या छोट्या दरवर्षी उद्योगांची उभारणी करता आली असती. लघु उद्योजक, कुटीर उद्योजक निर्माण करता आले असते. शेतातील सिंचनाचे प्रश्न सोडवता आले असते. सोलरसारख्या मोठ्या योजना शेतकऱ्यांना त्या स्वावलंबी बनवू शकतात, अशा योजना राबवता आल्या असत्या आणि त्यातून हजारो कोटींचा रोजगार निर्माण झाला असता. गावागावामध्ये बेरोजगारीचा प्रश्न प्रचंड भेडसावतो आहे. अशा इतक्या मोठ्या रकमेतून बेरोजगारीवर काही प्रमाणात मात करता आली असती. गावातील तरुणांना एखाद्याला जर छोटी दुकानं टाकायची आहेत, एखाद्याला दुकान टाकायचं आहे, एखाद्याला वडापावची गाडी लावायची आहे, अशा सुशिक्षित बेरोजगारांना 0% व्याजदरानं यातून पैसे देता आले असते. त्यांना छोटा मोठा धंदा टाकला असता. बचत गटांना या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पतपुरवठा करता आला असता आणि त्यातून कुठंतरी महिला युवक स्वावलंबी झाले असते आणि कायमस्वरूपी त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटला असता. त्याचप्रमाणे या योजनेतून किमान दरवर्षी जो खर्च होतोय तेवढ्या पैशामध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज उभा करता आली असती. BAMS असेल, BHMS असेल, MBBS असेल किंवा PhDचे काही अभ्यासक्रम या राज्यामध्ये सुरू करता आले असते आणि आरोग्याचा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न काही अंशी कमी झाला असता. असंख्य प्रश्न या महाराष्ट्रामध्ये आज उभे असताना राज्य कर्जाच्या खाईत ढकलून त्या ठिकाणी अशा योजना राबवल्या जात आहेत. मुळात अशा योजनांची कुठल्या बहिणीनं मागणी केलेली नव्हती. केवळ मध्य प्रदेशमध्ये पैसे वाटून 100% अशा योजनेच्या माध्यमातून पैसे वाटून 100% मतदान मिळालं आणि सगळ्या जागा त्या ठिकाणी जिंकल्या गेल्या, म्हणून तोच प्रयोग महाराष्ट्रात करण्याची दुर्बुद्धी या लोकांना सुचली की काय असं म्हणायला या ठिकाणी वाव आहे. कारण महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे. मागास राज्यामध्ये अशा योजना लोकप्रिय ठरू शकतात, परंतु महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आणि या प्रगत राज्यामध्ये अशा योजना फारशा उपयोगाच्या नाहीत. एकीकडं अशा योजना राबवल्यामुळं वेगवेगळ्या माध्यमातून लोकांवर टॅक्स लादले जात आहेत आणि त्यामुळं लोकांच्या खर्चामध्ये प्रचंड वाढ होते, महागाई त्या ठिकाणी प्रचंड वाढते. शासनाला उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळे पर्याय निवडावे लागत आहेत आणि हे पर्याय निवडत असताना उत्पन्न जर वाढलं नाही तर राज्याला नवीन कर्ज काढावं लागतंय आणि हे कर्ज दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मुख्यमंत्री होण्याअगोदर महाराष्ट्रावर सर्वसाधारण 1,80,000 कोटीच्या आसपास कर्ज होतं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपद सोडताना अशाच काही बेसुमार बेजबाबदार योजना राबवल्यामुळं ते कर्ज जवळपास 5,40,000 ते 50,000 कोटीपर्यंत पोचलं आणि आत्ताच्या या कालावधीमध्ये सुद्धा राज्यावर सध्या 7,70,000 ते 80,000 कोटीचा बोजा सध्या कर्जाचा झालेला आहे. तर अशा पद्धतीनं वारेमाप खर्च शासनाकडून केला जातोय आणि केवळ लोकप्रियता मिळवायची आणि मतं मिळवायची हा जर उद्देश डोळ्यासमोर ठेवून अशा योजना राबवल्या गेल्या तर मात्र राज्याचं भवितव्य फार अंधकारमय होईल हे या निमित्तानं सांगावंसं वाटतं. मुळात प्राथमिक शिक्षणाकडं आपलं दुर्लक्ष आहे. मुळात नवनवीन येणारे उद्योगधंदे येण्याकडं त्याला प्रोत्साहन देण्याकडं आपलं दुर्लक्ष आहे. बेरोजगारीकडं आपलं दुर्लक्ष आहे आणि कुठंतरी युवक आज हताश होत आहेत, त्यांना नोकरीच्या संधी नाहीत, शासकीय भरत्या रखडलेल्या आहेत आणि यामुळं प्रचंड असंतोष आहे आणि अशा असंतोषाला कुठंतरी तो दूर करण्याचं सोडून लोकप्रियतेसाठी अशा योजना राबवल्या जात आहेत आणि दुर्दैवानं या अशा योजनांना कोणताही राजकीय पक्ष विरोध करू शकत नाही, तर केवळ राजकीय किंमत चुकवावी लागेल आणि आपण जर विरोध केला तर आपल्याला जनता मतदान करणार नाही. या गोष्टीमुळं विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी असेल त्या ठिकाणी विरोध करत नाही आणि हे मात्र दुर्दैवी आहे. तर लाडकी बहीण योजना राबवण्या अगोदर लाडका भाचा योजना राबवली असती आणि त्या लाडक्या भाच्याला नोकरी कशी उपलब्ध होईल, मग ती पोलीस भरती असेल, ST महामंडळातील भरती असेल किंवा बेरोजगारांसाठी अजून काही वाढीव करता आला असतं तर अशा स्कीम राबवल्या असत्या तर ते निश्चितपणे युवकांच्या बेरोजगारांच्या फायद्याचं ठरलं असतं. परंतु हे न करता केवळ आणि केवळ शॉर्टकट निवडून राज्याच्या तिजोरीवर 40,000 कोटीचा भार टाकून परत एकदा सत्तेत येण्याचे स्वप्न पाहणाऱ्या या लोकांनी अशी राज्याला कर्जाच्या खाईत लोटणारी योजना राबवली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मतदारांनी आणि विशेषतः जे टॅक्स भरत आहेत, रात्रंदिवस जे कष्ट करत आहेत यांनी आणि आपल्या घामाच्या कष्टाच्या पैशातून जे टॅक्स भरत आहेत अशा लोकांनी अशा बेजबाबदार राज्यकर्त्यांना धडा शिकवला पाहिजे. एरवी एखादी योजना राबवल्यानंतर किंवा शेतकऱ्यांना कर्जमाफी किंवा शेतकऱ्यांसाठी काही योजना आणल्यानंतर स्वयंघोषित कर्जदाते प्रचंड आरडाओरडा करत असतात. शेतकऱ्यांना फुकट खायची सवय लावली, शेतकऱ्यांना अशा सुविधा दिल्या, तशा सुविधा दिल्या, अन्नदात्याच्या नावानं खडे फोडणारे स्वयंघोषित कर्जदाते करदाते आज त्या ठिकाणी अशा योजना हे सरकार राबवत असताना का गप्प बसलेले आहेत, हाही एक प्रश्न आहे. केवळ आणि केवळ आपल्याला पाहिजे ते सरकारनं पाहिजे तसा धिंगाणा घातला तर या लोकांचा, या करदात्यांचा कसलाही विरोध नसतो. आणि जेव्हा एखाद्या खऱ्या घटकाला, ज्या घटकाच्या घामातून आपण दोन वेळचं अन्न खातो, त्या घटकाला जर सरकारनं एखाद्या योजनेच्या माध्यमातून काही दिलं तर मात्र हे लोक शिमगा करतात आणि त्या ठिकाणी आम्ही कर भरतो, आम्ही कर भरतो. मुळात करदाते हे देशातील सगळीच जनता आहे, कारण GSTच्या रूपानं सगळ्यांच्याच खिशातून पैसे एकदा वस्तू खरेदी केली जाते आणि इन्कम टॅक्स ज्यांना उत्पन्नच नाही ते इन्कम टॅक्स कसे भरू शकतील? म्हणजे ज्यांचं उत्पन्न 4 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना इन्कम टॅक्स लागू आहे. म्हणून या निमित्तानं तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की अशा भ्रामक योजनेला सुज्ञ नागरिकांनी आणि जे खरे करदाते आहेत त्यांनी विरोध करायला हवा. आणि आपण प्रत्येक सरकार कोणतंही असो, चुकीच्या गोष्टीला आपण विरोध केला पाहिजे, ही भूमिका घ्यायला शिकलं पाहिजे, हेच या निमित्तानं मला सांगायचं होतं. धन्यवाद.